मी आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर आंबा मातेचा अभंग घेणार आहे. तर सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. कानी बुगड्या नाकात नत डोरलं सोन्याचं, कानी बुगड्या नाकात नत डोरलं सोन्याचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं. माझ्या आईला नाही काही कमी, नाव गाजत या त्रिभुवानी. माझ्या आईला नाही काही कमी, नाव गाजत या त्रिभुवानी. ब्रह्म विष्णू महेश्वर बाळ कुणाचं, ब्रह्म विष्णू महेश्वर बाळ कुणाचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं. कानी बुगड्या नाकात नत डोरलं सोन्याचं, कानी बुगड्या नाकात नत डोरलं सोन्याचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं. रामरायान परीक्षा घेतली, तुळजापुराच्या डोंगरात हिंडली. रामरायान परीक्षा घेतली, तुळजापुराच्या डोंगरात हिंडली. आई आई म्हणता देवीचं नाव तुळजाई, आई आई म्हणता देवीचं नाव तुळजाई. अन नवल वाटलं ग मला आंबाबाईचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं. कानी बुगड्या नाकात नत डोरलं सोन्याचं, कानी बुगड्या नाकात नत डोरलं सोन्याचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं. शिवरायाला दिली तू साथ, तलवार दिलीस तू हातात. शिवरायाला दिली तू साथ, तलवार दिलीस तू हातात. जय भवानी जय शिवाजी नाव गाजत, जय भवानी जय शिवाजी नाव गाजत, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं. कानी बुगड्या नाकात नत डोरलं सोन्याचं, कानी बुगड्या नाकात नत डोरलं सोन्याचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं, नवल वाटलं ग मला आंबाबाईचं.
ब्रह्मांडाची तुझ्या नेणी, आम्ही बाळ तुझ्या ध्यानी मनी. ब्रह्मांडाची तुझ्या नेणी, आम्ही बाळ तुझ्या ध्यानी मनी. जय भवानी जय शिवाजी नाव गाजत, जय भवानी जय शिवाजी नाव गाजत. नवल वाटल ग मला अंबाबाईचं, नवल वाटल ग मला अंबाबाईचं. कानी बुगड्या नाकात नत डोरलं सोन्याचं, कानी बुगड्या नाकात नत डोरलं सोन्याचं. नवल वाटल ग मला अंबाबाईचं, नवल वाटल ग मला अंबाबाईचं. जय भवानी जय शिवाजी.